नमस्कार मैत्रिणींनो, या चॅनलवर तुमचं खूप खूप हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण PNG jewellers यांच्याकडील सध्याचे नवीन आणि फॅन्सी स्टायलिश डिझाईन्सचे सोन्याच्या कानातल्यांचे कमी वजनाचे earrings designs घेऊन आली आहे. जर तुम्ही डेली यूजसाठी किंवा ऑकेजन्ससाठी कोणत्याही कार्यक्रमाप्रसंगी नवीन सोन्याचे कानातले घेणार असाल तर असे लाईट वेट आणि फॅन्सी डिझाईन्सचे इयरिंग्स नक्कीच घ्या, म्हणजेच जेणेकरून तुम्हाला फॅन्सी आणि मॉडर्न लुक मिळेल. डेली यूजसाठी तुम्ही असे फॅन्सी 2 ते 2.5 ग्रॅम वजनाचे स्टड इयरिंग्स यूज करू शकता. डेली यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी किंवा कोणत्याही कार्यक्रमांप्रसंगी हेवी कानातले न यूज करता अशा लाईट वेट आणि स्टायलिश डिझाईन्सच्या इयरिंग्स तुम्ही यूज करा. खूपच स्मार्ट आणि स्टायलिश दिसाल. यामध्ये अशा ड्रॉप्ड इयरिंग्स खूपच fashion मध्ये आहे आणि यामध्येही वेगवेगळ्या डिझाईन्स पहा. अशा प्रकारच्या चेन पॅटर्नच्या किंवा सुई धागा इयरिंग्सही खूपच छान लुक देतात. यामध्ये स्मॉल स्टड डिझाईन्सचे किंवा लॉंग इयरिंग्स, यामध्ये सर्व डिझाईन्स खूपच ब्युटिफुल आणि सुंदर आहे. तसेच अशाच प्रकारच्या मॉडर्न इयरिंग डिझाईन्स तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या तुमच्यावर खूपच छान आणि स्टायलिश दिसतील. तुम्ही अशा इयरिंग्स PNG jewellers यांच्या ऑनलाईन साईटवरूनही खरेदी करू शकता किंवा यांचे शॉपही सर्व सिटीजमध्ये अवेलेबल आहेत. तसेच अशाच प्रकारचे इयरिंग्स तुम्ही तुमच्या सोनाराकडूनही स्क्रीनशॉट दाखवून घडवून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.